रेणुका माता की जय, अंबा भवानी की जय, माता की जय, अंबा भवानी की जय, माता की जय, अंबा भवानी की जय, महाराज की जय, मूर्ती गजानन महाराज की जय, गणपती बाप्पा मंगल मूर्ती गजानन महाराज की जय.
इष्टदेवता धर्मा कुलदेवता धर्मा ग्रामदेवता नमः. उमामहेश्वर देवता धर्मा सुमकर्षकरङ्गजाननाः द्वैतनं ध्यानं शुक्लांबरदेवं शशिवर्णं
संतोष
कार्यक्रमात दोन मिनिटांनी लावतो.
चतुर्भुजं प्रसुधाय सहस्रं श्री महागणपते नमः.
हा, कार्यक्रमात हे दोन मिनिटांनी लावतो, दोन मिनिटात लावतो.
सर्वनाथेशा मंगलकेशा भगवान मंगलकर हरे. हरि ओम नमस्ते गणपते त्वं केवलं कर्ता शिवदाय त्वं साक्षात् त्वं सत्यमस्मि सत्यमस्मि.
अगरबत्ती
ब्रह्ममयं सचिदानंद
आरती तशी हातात धरा.
गणपती बाप्पा. सुखकर्ता.
गजानन महाराज की जय. रेणुका माता की जय.
रेणुका माता की जय. अंबा भवानी की जय. माता की जय. अंबा भवानी की जय. महाराज.
कुमारी किती कांचे केले निस्तार सकळी ब्राह्मणीच्या मटणी.
दुर्गट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय देव जय ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन मोहिनी माता तुझ ऐसे नाही, चारी सर्वलोक तुझ बोले काही. सारी विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावत लवलाई. जय देव जय देव जय जय सुरवदनी सुरवदनी गुरुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, क्लेशापासून सोडी क्रोधापासून सोडी सोडी भवपाशा. आंबे तुझ वाचून निराशा, तल्लीन झाला भगवंत जयशा. जय देव जय देव जय जय सुरवदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. अवतारं संसार सारं भवानी.
रेणुका माता की जय. अंबा भवानी की जय.
आरती.
आरती आरती आरती.
भाऊ, आज हे जे साकडं आपण या ठिकाणी श्री गणेशाला आणि ग्रामदैवता श्री रेणुका मातेला या ठिकाणी जे घातलेलं आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगा?
शिवसेनेचे संपर्क प्रमुख संपर्क प्रमुख तथा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आमचे सर्वांचे मार्गदर्शक, शिवसेनेचे नेते आदरणीय नरुभाऊ खेडेकर यांची तब्येत अचानक खराब झाल्यामुळं त्यांना डॉक्टर लद्दड यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं होतं. तिथले प्राथमिक उपचार झाल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना एम जी एम हॉस्पिटल येथील नामांकित डॉक्टर निकाळजे साहेब यांच्याकडं ट्रीटमेंटसाठी दाखल केलेलं आहे. त्यांची तब्येत अतिशय खराब होती व ती तब्येत अतिशय खराब असल्यामुळं सर्वच शिवसैनिकामध्ये, भाऊंवर प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये एक चिंतेचं वातावरण आहे. म्हणून आज ज्या रेणुका मातेकडं चिखलीकरांचा आशीर्वाद सातत्यानं रेणुका माता देते व त्या रेणुका मातेला आम्ही आज सर्वच पदाधिकाऱ्यांनी चिखली शिवसेना, युवा सेना, महिला आघाडीच्या वतीनं पातळ अर्पण करून आरती करण्यात आलेली आहे. तसेच भाऊंच्या प्रयत्नातून जे जागृत गणपती मंदिर जिजाऊनगरमध्ये उभं आहे, त्या गणेशाला आम्ही या ठिकाणी प्रार्थना करून महाआरती घेऊन साकडं घातलेलं आहे की भाऊंची तब्येत तात्काळ बरी व्हावी, त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा व्हावी, ही सर्वच शिवसेना, युवा सेना, महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी प्रार्थना आम्ही केलेली आहे.
आमचे मार्गदर्शक, आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमचे नरुभाऊ खेडेकर यांची अचानकमध्ये तब्येत खराब झाली आणि ती तब्येत खराब झाल्यामुळे बुलढाणा ते संभाजीनगरपर्यंत त्यांना दवाखान्यात नेलेलं आहे. म्हणून आमचं चिंतेचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आमची आई रेणुका माता, त्या आईले आमच्यावर आशीर्वाद असतात आणि त्यांच्यावरही सतत आशीर्वाद आहे. म्हणून आम्ही आई रेणुके मातेला एक प्रार्थना केलेली आहे की त्यांना ठणठणीत चांगलं होऊ द्या. तसंच त्यांच्या हाताने ह्या ठिकाणी जे गणपतीचं काम या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि ह्या गणपती बाप्पांनाही आम्ही सुद्धा हात जोडून आज प्रार्थना केलेली आहे की त्यांना टणटण चांगल्या पद्धतीने ठणठण होऊ द्यावं. कारण ते आमचं नेतृत्व म्हणजे फार माझं मला तरी त्यांचं भाग्य लागलेलं आहे आणि त्या त्याच्यामुळे मी आज इतका मोठा या ठिकाणी झालेलो आहे. कारण त्यांचं काम करण्याची पद्धत आणि त्यांचा एकदा डोक्यावर हात असला म्हणजे कुठलीही मनाला शिवसैनिकाला भीती वाटत नाही. अशा आमचे नरुभाऊ खेडेकर हे ठणठणीत बरे होतील ही सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे आणि देवाला हीच प्रार्थना करतो की लवकरात लवकर ते टणटण व्हावं.
तर आज ही जी प्रार्थना या ठिकाणी केल्या जाते त्या संदर्भामध्ये काय सांगा?
ते आमचे मार्गदर्शक आहेत, आधारस्तंभ, बुलढाणा जिल्ह्याचे संप- संपर्क प्रमुख माननीय प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर. हे एक भलं मोठं असं आगळं वेगळं वैशिष्ट्य शिवसेनेमध्ये आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण आम्ही संपूर्ण टीम ही काम करत असतो आणि काम करत असताना आम्हाला त्यांचा खूप मोठा आधार असतो. आणि हा आधार जेव्हा कुठेतरी कमी पडायला लागतो तेव्हा खरंच पूर्ण कार्यकर्त्यांमध्ये थोडंसं टेन्शन आल्यासारखं होतं. म्हणून मी निर्गुण निराकाराकडे एवढीच प्रार्थना करेल की जे नरुभाऊ आहेत आमचे संपर्क प्रमुख, त्यांची लवकरात लवकर तब्येत ठीक होऊन ते आमच्यासाठी पूर्ववत आम्हाला मार्गदर्शन करत आहोत आणि जे काही त्यांची हॉस्पिटलमध्ये ते लवकरात लवकर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होऊन आमच्यामध्ये सामील व्हावेत हीच मी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
आम्ही जे तीस पस्तीस वर्षापासून त्यांच्यासोबत आहे. नवरूभाऊचे जी तब्येत अचानक खराब झाली, त्या तब्येतीला रेणुका मातेने लवकरात लवकर त्यांना पब्लिकमध्ये जे न्याय द्यायचे काम करतात त्यांना लवकर बरं व्हायची शक्ती द्यावी.